अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, घरातील या कोपऱ्यात बेलपत्र लावा, महादेव नेहमी तुमच्यावर प्रसन्न राहतील. आपण जर योग्य प्रकारे बेलपत्र लावलं तर आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि घरात पैसाच पैसा येत राहील. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. पौराणिक कथेनुसार बेलपत्र भगवान शिव यांना खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत श्रावण सोमवारच्या वेळी घरात योग्य ठिकाणी बेलपत्र लावल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्यावर त्यांची कायम कृपा राहते. असे मानले जाते की हे झाड देवी लक्ष्मीचे देखील संबंधित आहे. श्रावणाच्या वेळी घरात बेलपत्र लावणे खूप फलदायी मानले जाते. श्रावण महिना सुरू झाला आहे, जो भगवान शिवांना खूप प्रिय आहे. या महिन्यात कंवर यात्रा देखील होते. ही श्रावण शिवरात्री दरम्यान संपते. अशा परिस्थितीत भगवान शिवाचे भक्त श्रावणात संपूर्ण महिन्यात पूर्ण भक्तीने पूजा उपवास करतात आणि त्यांच्या इच्छा शिवांपुढे बोलून दाखवतात. त्याचवेळी भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करण्याचे देखील या काळात विशेष महत्त्व सांगितले आहे. कारण भगवान शिवाला बेलपत्र वाहिल्यावर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जर तुम्ही हे झाड घराच्या योग्य दिशेला लावले तर जीवनातील दुःखापासून मुक्तता मिळू शकते. तसेच भोले बाबांची विशेष कृपा त्या व्यक्तीवर राहते आणि घरामध्ये धनप्राप्ती होते. त्यासाठी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये बेलपत्र लावण्याची योग्य दिशा, नियम आणि फायदे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घरात बेलपत्राचे झाड योग्य दिशेला लावणे खूप महत्त्वाचे आहे. चुकीच्या ठिकाणी किंवा चुकीच्या दिशेने ठेवल्याने व्यक्तीला शुभ फळाऐवजी अशुभ फळ मिळू शकतं. असं मानलं जातं की बेलपत्र नेहमी ईशान्य दिशेला म्हणजे घराच्या ईशान्य कोण्यात ठेवावे किंवा लावावे. याशिवाय तुम्ही हे झाड उत्तर किंवा पूर्व दिशेला देखील ठेवू शकता. असे केल्याने घराचे वातावरण सकारात्मक होते आणि व्यक्तीच्या जीवनातील अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. घराची ही दिशा सर्वात शुभ मानली जाते, त्यामुळे आपण ईशान्य कोपऱ्याला बेलपत्र लावणे योग्य आहे. अशा परिस्थितीत बेलपत्र लावताना नेहमी या दिशेची काळजी घ्या. श्रावण महिन्यात घरात कोणत्याही दिवशी बेलपत्राचे झाड लावता येते, परंतु या महिन्यात सोमवारी बेलपत्र घरी आणणे सर्वोत्तम आहे. हिंदू धर्मात सोमवार हा भगवान शिव यांना समर्पित दिवस मानला जातो. त्यामुळे जर तुम्ही श्रावण महिन्यात बेलपत्र जर सोमवारी लावलं तर अधिकच फायदा तुम्हाला मिळेल. अशा परिस्थितीत जर तुम्ही या खास दिवशी घरात बेलपत्राचे झाड लावले तर भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्यांचे विशेष आशीर्वाद आपल्यावर राहतात. दर सोमवारी भगवान शिवाच्या पूजेत बेलपत्राचा समावेश करावा. बेलपत्राचे झाड कधीही घराच्या नैऋत्य दिशेला म्हणजे नैऋत्य कोपऱ्यात लावू नका.
स्वयंपाकघर, शौचालय, बाथरूम आणि घराच्या मध्यभागी बेलपत्राचे झाड लावणे त्याला लावले तर त्याला काहीच अर्थ राहत नाही आणि पवित्रताही राहत नाही. त्यामुळे याची काळजी घ्या. बेलपत्राचे रोप स्वच्छ जागी ठेवावे आणि ती जागा नियमितपणे स्वच्छ करावी. हे शुभ झाड कधीही घाणेरड्या जागी ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार ज्याची पाने पूर्णपणे सुकली आहेत अशा घरात कधीही बेलपत्राचे झाड ठेवू नये. अशा प्रकारात झाड नकारात्मकता आपल्या घरामध्ये आणते. असे मानले जाते की श्रावण महिन्यात नियमितपणे बेलपत्र वृक्षाची पूजा करणे खूप फलदायी आहे. त्यामुळे जीवनात प्रगती होण्याचे मार्ग मोकळे होतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही बेलपत्राचे झाड योग्य दिशेला लावले तर ते खूप शुभ फळ आपल्याला देऊन जाते. कारण श्रावण महिना भगवान शिव यांना समर्पित असल्यामुळे आपल्या सर्व इच्छा महादेव पूर्ण करतील आणि हे झाड शिवांना खूप प्रिय आहे. अशा स्थितीत जर तुम्ही याची पवित्रता एवढ्या महिन्यामध्ये पाळली तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या पवित्र महिन्यात घरात बेलपत्र लावले तर कुटुंबातील सदस्यांवर शिवाचे आशीर्वाद कायम राहतील. तसेच दर सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करा. असे केल्याने व्यक्तीचा पापापासून मुक्तता मिळते आणि जीवनात आनंद येऊ लागतो. असे मानले जाते की घरात बेलपत्राचे झाड लावल्याने वास्तुदोषही दूर होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. नकारात्मक ऊर्जापासून आपलं घराचं संरक्षण होतं. घरात असलेल्या हिरवळीवर शिव प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. यामुळे तिजोरीत नेहमी धन तिजोरी नेहमी धनाने भरलेली राहू शकते. सोमवारी जल अभिषेक सूर्योदयापूर्वी किंवा ब्रह्ममुहूर्तावर करावा. श्रावण सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयापूर्वी शिव शिवलिंगावर पाणी अर्पण केले तर त्याचे फळ नेहमीपेक्षा शंभर पट जास्त मिळते. हे फार कमी लोकांना माहिती आहे. ध्यान, जप आणि तांत्रिक विधीसाठी हा काळ विशेषतः शक्तिशाली मानला जातो. शक्य असल्यास या मुहूर्तावर शिवलिंगावर पाणी अर्पण करा. पाणी देताना तुमच्या मनातील इच्छा सांगा. तंत्र आणि मानसशास्त्र दोन्ही म्हणतात की जेव्हा एखादी इच्छा फक्त देवाला सांगून गुप्त ठेवली जाते, ती पूर्णपणे आपली इच्छा पूर्ण होण्याची शक्यता असते. शिवलिंगावर पाणी ओतताना तुमच्या मनात असलेली इच्छा भगवान शिवाला बोलून दाखवा. परंतु आपल्याला एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे, श्रावण सोमवार होईपर्यंत आपण उपवास कशासाठी पकडतो आणि आपल्या काय इच्छा आहेत याबाबत कुठेही चर्चा करू नका. इच्छापूर्ती झाल्यावरच तुम्ही सगळ्यांना सांगू शकता. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.